अकोला शहरातील डाबकी रोड परिसरात अल्पवयीन मुलावर अमानुष हल्ल्याची धक्कादायक घटना घडली असून कौटुंबिक वादातून सात वर्षाच्या मुलाला मारहाण केल्याची तक्रार छायाचित्रकार शशांक तेलगोटे यांनी पोलिसात नोंदवली असून आरोपींविरुद्ध गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. अकोला शहरातील डाबकी रोड परिसरात अल्पवयीन बालकावर अमानुष हल्ल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कौटुंबिक वादाच्या पार्श्वभूमीवर सात वर्षांच्या मुलावर आरोपी कैलास गायकवाड यांनी सायकलच्या चेनने मारहाण केली. हा प्रकार एकोणवीस सप्टेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास घडला. बालक हा घराजवळ मित्रांसोबत खेळत होता, त्यावेळी आरोपीने थेट हल्ला केला. ही घटना उघडकीस येताच पालकांनी तातडीने पोलिसात तक्रार नोंदवली. डाबकी रोड पोलिसांनी कैलास मारुती गायकवाड, पद्मश्री कैलास गायकवाड आणि सार्थक कैलास गायकवाड या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. घटना पूर्णपणे कौटुंबिक वादाशी संबंधित असून पैशांच्या व्यवहारावरून दोन्ही कुटुंबामध्ये काही दिवसांपासून वाद सुरू होते. स्थानिक नागरिकांनी या घटनेवर प्रचंड संताप व्यक्त केला असून पालक आणि समाजात बालकांच्या सुरक्षिततेविषयी कडक कारवाईची मागणी होत आहे. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने पाहणी करून तपास सुरू केला असून आरोपींच्या अटक आणि पुढील चौकशीसाठी तयारी सुरू आहे. या घटनेमुळे बालकांच्या सुरक्षिततेवर सामाजिक सजगतेची गरज अधोरेखित झाली आहे. तसेच पालक आणि प्रशासनाने बालकांच्या सुरक्षेसाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित केली आहे.
माझा मुलगा आहे सात वर्षाचा. अं, तो रात्री एकोणीस तारखेला खेळत होता दारात आमच्याच घरासमोर आणि त्याच्यासोबत दोन मुलंही होते. तर खेळता खेळता बाजूचे व्यक्ती जे आहेत कैलास गायकवाड यांनी त्याला सायकलच्या चेननी पाठीवर मारहाण केली. आणि हे त्या दिवशीच झालं असं पण प्रकरण नाही आहे. त्यांनी गेल्या तीन चार वर्षापासून त्याला धमकावलं आहे, त्याला मारलं आहे, कधी चापट मारली आहे, कधी त्याला भीती दाखवली आहे. त्या भीतीमुळे माझा मुलगा गेटच्या बाहेर पण जात नाही. आम्हाला चोवीस तास त्याला लक्ष द्यावं लागतं की बा गेला कुठं, काय गेला. तर अशामुळे आम्हाला त्या दिवशी खूप अ, संताप आला आणि आम्ही डायरेक्ट तक्रार करायला आलो इथे पोलीस स्टेशनला. मी, माझी मिसेस आणि आमचा मुलगा आम्ही तिघंही इथं आलो. इथं आल्यानंतर ते घरात घुसले माझ्या आईवडिलांना मारण्यासाठी. म्हणजे तो माणूस जो कैलास गायकवाड, त्याचा मुलगा सार्थक गायकवाड आणि त्याची बायको पद्मश्री गायकवाड, हे तिघी तिघही घरात घुसले. माझ्या आईबाबांना असं असं पकडलं आणि मी कुठे आहे असं मला शोधण्यासाठी घरात बेडरूममध्ये घुसले, लाथा मारल्या आणि घरात त्यांच्या हातात रॉड होते आणि खूप शिवीगाळ केली.
तर म्हणजे मला मारण्याची धमकी पण दिली त्यांनी की बा तो कुठे आहे, त्याला एका भुक्कीत मारतो, एका पाईपात त्याला खाली पाडतो. आणि पोलीस तक्रार केली आम्ही. मग त्या दिवशी आम्हाला इथे एफ आय आर करायला लागला आणि एफ आय आर त्याचा झाला पण. आणि त्या दिवशीला आज आज आठ दिवस झाले समजा. तर माझं एवढंच म्हणणं होतं की बा आठ दिवस झाले त्याला अजून अटक नाही केली आहे. तर मलाही असं वाटतं की बा आठ दिवसपासून आम्ही भीतीत राहत आहोत. आम्ही पण असं वाटतं की आम्हाला कधी ते काही करतील का रस्त्यात, असं वाटत आहे.